भाई तुम्हाला आज बघायला व्हिडिओ कुठली भेटणार आहे, माटुंगा वर्कशॉप. ऑप्शन आहेत हे ट्रेनचे सॉकऑप्शर आहेत, जसे आपल्या फोर व्हीलरला असतात तसे ट्रेनचे सॉकऑप्शर्स आहेत. या टायरामुळे लोकांचा जीव जातो भाई, या टायरामुळे लोकांचा जीव जातो. इस्रोनी या साईडला प्रॉपर लोखंडाचं बनवून ठेवलेलं आहे बघा. इंडियन रेल्वेचा स्लोगन तुम्हाला बघायला भेटतोय. जो खालचा भाग आहे हा ट्रेनचा पूर्ण खालचा भाग आहे जो आपल्याला आता बघायला भेटतोय बघा. या क्रेन ऑपरेटर बसलेला आहे, कारण आपल्याला ट्रेनचा जॅक बघायला भेटतोय. रेल्वेची चाका, रेल्वेची चाका, नुसता तुम्हाला कारखाना कसला. एसीच्या डब्याची काचा फोडलेले आहेत. या साईडला आपल्याला पेंटिंग बघायला भेटतं. ते ट्रेन नवीन जी ट्रेन बघायला भेटतं ते हेच माटुंगा वर्कशॉप मधून बघा. या साईडला चालू आहे पॉलिशीचं काम. आणि हे बघा आता नेरळ माथेरान तर बंद आहे, पण याची गाडी नक्की आपल्याला बघायला या साईडला भेटते बघा. मर्सडीजची साडेचार करोडाची कार आहे भाई, कार आहेत ना, पण ही साडेचार करोडाची कार आहे, कार म्हणजे ती खेचणारी कार. बघा एवढा म्हणजे वरतून सर्व लाईनअप आहेत. इकडे या साईडला एक दोन तीन चार पाच सहा अशी ट्रेन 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 ट्रेन. आज पूर्ण तुम्हाला आजचा दिवस, आजचा ब्लॉग मध्ये तुम्हाला फक्त माटुंगा वर्कशॉप कसा आहे, काय काय गोष्टी आहेत सर्व त्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि कसे आहात, शुभ सकाळ. खूप भारी वाटणार आहे आजचा ब्लॉग बघायला, कारण की आपण आलोय माटुंगा वर्कशॉपला. म्हणजेच माझ्या मागे तुम्ही बघत असाल बघा या साईडला तुम्हाला धाडधूड धुडधूड धुडधूड सर्व चालू आहे. तर ते का चालू आहे, कारण की इकडे आपल्या रेल्वेचा सर्वात मोठा कारशेड शेड आहे ना. आज आपण ते पूर्ण बघायला आलोय, कारण की रेल्वे कारशेडमध्ये काय काय गोष्टी होतात, एवढा हजार कोटी लाखो कोटीचा जो रेल्वेचा कारभार आहे तो सर्व आज आपण बघणार आहोत. आणि तुम्हाला सांगू मी, या रेल्वेमध्ये नुसती कामा नाही चालत. इथे काय होणार आहे माहिती आहे का, आपण आता व्हिडिओच्या नंतर म्हणजे सुरुवातच केलेली आहे, पण मी पहिले तुम्हाला दाखवतो हा परिसर आहे रेल्वेचा कारशेड, जिथं ट्रेनची एकूण एक कामं होतात, एकूण एक कामं होतात. आणि या साईडला हे बघा गावाकडचे जाणारे पॅसेंजर सर्व ट्रेनची कामं होतात. भाई आजच्या ब्लॉगमध्ये ना फक्त कारशेड मधले काय काय गोष्टी आहेत ना ते सर्व आपण बघणार आहेत. आणि तुम्हाला सांगू मी, रेल्वेच्या आतमध्ये कामांना खूप सारी असतात. आपण फक्त तिकीट काढतो आणि तिकीट चढून एका स्टॉपवरून दुसऱ्या स्टॉपला जातो, पण त्या ट्रेनचा जो मेंटेनन्स असतो ना त्या वर्कशॉपमध्ये समजतं. आपण बघूया काय काय कामं होतात ना सर्व एकूण एक बघूया, जेवढा म्हणजे कव्हर करता येईल. कारण की कसं आहे, हा खूप मोठा आहे पॅसेज इकडचा. आणि हा आतमधला बघा ना पूर्ण एरिया आहे, पूर्ण एवढा मोठा एरिया आहे ना, खूप खूप. आणि सर्व कामं झाल्याच्या नंतर आपल्या मार्गाला ट्रेन निघून जातात जेव्हा ते प्रॉपर रेडी होतात या साईडला. आणि असे खूप सारा कितीतरी मोठा एरिया आहे, खूप मोठा एरिया. आणि हा किती मोठा एरिया मी नंतर तुम्हाला इकडं प्रॉपर विचारतो आणि मग तुम्हाला सांगतो. चला आपण जाऊया आता पुढे बघण्यासाठी की अजून कशी कशी काय काय कामं सर्व जी चालू आहेत आणि कशी काय लोक कामं करतात ते पण आपण बघूया.
बघा आतमध्ये आल्याच्या नंतर ना एवढं मोठं मोठं बघायला भेटतं ते पॅसेजेस आहे बघा इकडं. आणि आपण जेव्हा रोडवरती चालतो खूप सारे रोड्स बघायला भेटतात, पण इथं फक्त ट्रॅकच्या साईड बघायला भेटते. बघा इथं ट्रॅक्स आहेत, इथे ट्रॅक्स आहेत, इथं ट्रॅक्स आहेत, हे सर्व कारशेड एरिया आहेत. आपण थोडं थोडं बघूया सर्व इकडे या साईडला. येऊ का अक्षय, इथं काय होतं काम?
पूर्ण याचा काय बोलतात वेल्डिंग.
वेल्डिंगची कामं होतात. हे बघा या साईडला पूर्ण वेल्डिंगची कामं होतात. आणि हे आपलं इथं आहे बघा, जो आपण सोडलेला होता एल व्ही एम फोर इस्रोनी, या साईडला प्रॉपर लोखंडाचं बनवून ठेवलेलं आहे बघा, प्रॉपर लोखंडाचं आहे आणि पूर्ण शेपमध्ये, म्हणून ते लो-, हे लोकल बनवलेलं होतं ना. हा ते समजले, वेल्डिंग शॉपवाल्यांनी बनवलेलं आहे, म्हणून त्यांनी त्यांची कारागिरी काय आहे ना ते दाखवलेलं इकडे या साईडला. आणि या साईडला इंडियन रेल्वेचा स्लोगन तुम्हाला बघायला भेटते, जो माटुंगा वर्कशॉप सर्वात मोठा आणि बरेचसे मोठे एरियामध्ये आहे. आणि या साईडला आपला जो मेक इन इंडियाचा लोगो आहे, या साईडला हे सर्व वेल्डिंग केलेले आहेत, कारण की इकडचा हा जो कॅबिन क्रू आहे ना तो सर्व वेल्डिंगमध्ये बघायला भेटतात. आणि इकडे बघा तुम्हाला सर्व छोटे छोटे कासव सुद्धा आहे, मांजर आहे. आणि हे बघा इथे डबे दाखवतात, हे बघा इकडे सर्व डबे बनवलेले आहेत, म्हणजे जे ट्रेनचे आहेत ना, म्हणजे पॅसेंजरचे. आणि तुम्हाला सांगू प्रत्येक ट्रेनचे गावाकडचे असं किंवा पॅसेंजर असं एक्सप्रेस असतात, सुपरफास्ट एक्सप्रेस असतात, त्यांचे सर्वांचे कलर वेगवेगळे असतात. हे बघा इकडे डबल डेकर आहे, तुम्हाला जी गोव्याला किंवा राजस्थान गुजरातला जे ट्रेन जातात ना ते डबल डेकर पण आहेत. तिथं सर्व बनवून ठेवले झाडांसाठी, खूप छान. आणि इकडं सर्व इतिहास आहे, कुठल्या काळातला काय काय गोष्टी घडल्या, कुठल्या बनवलेल्या आहेत, कसं बनवलेलं, सर्व इथे सर्व लिहिलेलं आहे. हे बघा इथे चालू आहे कामं या साईडला. आणि आपला टायर पंक्चर झाल्यानंतर कारचा कसा आपण जॅक लावून वरती घेतो तसं इथं सुद्धा लावलेलं आहे. आणि आतमध्ये तुम्ही कधी ट्रेनच्या खालचा भाग बघितला नसेल ना, तुम्हाला दाखवा तुम्ही ट्रेनच्या खालचा भाग, हे पूर्ण ट्रेनच्या खालचा भाग. आणि इकडे चालू आहे सर्व. आणि ही लोक जी वेल्डिंग करणारी माणसं आहेत ना, पूर्ण सर्व एक्सपिरियन्स असतात एकूण एक. या साईडला अजून पण आपल्याला बघा जॅक बघा, तुम्हाला सांगतो आपले गाडीचा जॅक कसा असतो तसं हे ट्रेनचा जॅक आहे, जे ट्रे पूर्ण प्रॉपर वरती होतो. म्हणजे आपल्याला ट्रेनचा जॅक बघायला भेटतोय, जे आपल्याला कधी आपल्या फोर व्हीलर पंक्चर झाल्यानंतर किंवा काय कामं करायचं असतं तर जॅक लावतो, तसं हे ट्रेनचा जॅक आहे बघा, पाहू शकता तुम्ही. हे जॅक्स आहेत असे खूप सारे आपल्याला बघायला भेटतात आहे. आणि तुम्हाला बघा इकडे सर्व पार्ट्स आहेत, खूप हेवी हेवी पार्ट्स आहेत. आणि जिथे होता ते आपण ज्या ट्रेन आणि सीट्सवर बसतो ना त्याचे फॉर्म्स वगैरे इथं बनतात इकडं. आणि इकडं जास्त करून आपल्याला महिला बघ बघायला भेटते, म्हणजे ताई वगैरे असतात जे पण आहे बघा इकडं फॉर्मची कामं चालू आहेत कशी. हे सर्व आपण आपल्या गावाचे जेव्हा पण आपण बाहेर जातो फिरायला, दिल्ली वगैरे किंवा उत्तराखंड वगैरे, जिकडे पण आपण भारताच्या कुठल्या पण कानाकोपऱ्याला जातो, त्याची सर्व इथे डिटेलिंग कामं होतात.
आणि हे कामं जे पॅसेंजर असतात ते सीट बीट फाडून टाकतात, पण त्याच्यानंतर मग इकडे येतात त्यांच्याजवळ सर्व रिपेअर करण्यासाठी येतात. आणि इकडे लेडीज वगैरे आहेत जे पण इकडं सर्व प्रॉपर हाताने शिलाई वगैरे बघा. तिथे इकडं मशीन तुम्हाला बघायला भेटतात. त्या साईडला सुद्धा मशीन आहे जे सीट्स कवर आहेत. आणि जे सगळं तुम्हाला कुठल्या कुठल्या मोठ्या ट्रेन्स असतात ना, जेव्हा हेवी असतात महाराजा, त्यांचे सीट्स कवर वेगळे आहेत. इकडे या साईडला रॅक्झिन बोलतात याला, याला रॅक्झिन बोलतात. तर हे आपल्याला जास्त करून ब्लू आपल्या रेग्युलर ट्रेनला असतात. हे बघा इथं मशीन वगैरे सर्व इलेक्ट्रिक मशीन आहे आणि हे सर्व सीट्स कवर आहे. तर हा पूर्ण आतमधला एवढा मोठा पॅसेज आहे ना, जिथं फक्त सीट्सची कामं होतात. म्हणजे आपण जे बसतो तेवढं कवर्स वगैरे असतात किंवा ए सी. आणि हे तुम्हाला असं करून third A C, first A C, second A C मधलेच असतात. बस चला आपण आलो आता ताईंना विचारायला. ताई काहीतरी दाखवतात आपल्याला एकदम सुपर फास्ट मध्ये, जसे ट्रेनी आपल्या फास्ट असतात तशा आता ताई काहीतरी सेलून दाखवणार फास्ट मध्ये.
मध्ये चेन कवर असतात ना चेन कवर, अच्छा. हे बघा या साईडला.
हम्म. हम्म. ताई याला काय बोलतात?
रेक्झिन आहे.
बाई, कशासाठी यूज होतो हा?
हे आपण चेन कवर, आपण गाड्या असतात ना सीएनच्या गाड्या, चेन लटकवलेलं असं पर्स वगैरे अडकवतो त्याच्या
अच्छा हा समजलं, त्याच्यासाठी असतात ते, बरोबर. आ, आणि हे सीट्स कवर आहेत का खालचे?
कवर
बरं. आणि ताई किती वर्ष करतेस तू काम?
सतरा वर्ष झाले.
सतरा. म्हणजे हेच करते काय, जेव्हा लागलेली तेव्हा दुसरं काय करायची?
नाही, आल्यापासून मी मशीनवरच आहे.
मशीनवरच आहेत. अजून किती वर्ष राहिलेली आहेत?
माझे बारा वर्ष.
अजून बारा वर्ष, म्हणजे एकूण तीस वर्ष सर्व्हिस रेल्वेला देणार. बघा चालेल, ठीक आहे, चला धन्यवाद, धन्यवाद. आणि इकडे खूप सारे अशी कामं होत असतात, तुम्हाला बघा इकडे बघायला भेटतं. हे रेल्वेची कामं आहेत. आपण तर आतमधून आज बघतोय की रेल्वेमध्ये काय काय. आणि तुम्हाला सांगू सुरुवात तिथून होते, तिकडून असती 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 पुढे येते येते जेव्हा प्रॉपर बनतो मग असे गाड्या समोर जे बघायला भेटतात ते गाड्यांवरती सर्व टाकून मग ज्या डब्यामध्ये ज्या बोगीमध्ये लावायचा आहे त्या बोगीमध्ये घेऊन जातात आणि तिथे तिकडे रॅकमध्ये ठेवतात. तर हे असं आतमधला सर्व इकडचा सेक्शन आहे. चला या साईडला आपल्याला मशीन बघायला भेटतंय. आणि पंचिंग म्हणजे आपल्याला इथं बोट पण नाही, पूर्ण फेस स्वतः दाखवावा लागतात, कारण की रेल्वे आता झालेला आहे, अपडेट झालेला आहे. पहिला रेल्वेमध्ये कारभार थोडा वेगळा होता रेल्वेचा, पण आता थोडासा अपडेट झाल्यामुळे तुम्हाला इथं प्रॉपर सर्व फेसिंग दाखवावं लागते. बघा इकडं हा कॅमेरा आहे आणि इथे तुम्हाला फेस दिसेल. सो असं सर्व इकडचा आतमधला होता. आपण थोडंसं आता जाऊया पुढे. भाई या साईडला तुम्हाला डबे बघायला भेटतात. हे फोडलेले होते डबे प्रयागराजच्या टायमाला आणि पूर्ण प्रॉपर इकडे या साईडला बघा काचा विसा फोडलेले आहेत सर्व. हे एसीच्या डब्याची काचा फोडलेले आहेत जे आपल्याला वर्कशॉप मधून आता लावायला भेटतंय बघा या साईडला सर्व. आणि इथून आता पुढं या साईडला पूर्ण डब्बा आहे जो इकडे आतमधून पूर्ण करतात. आणि हे बघा इकडे पेंटिंग चालू असते, हे पेंटिंग्स वगैरे पण सर्व प्रॉपर बघतात बघा. आज जवळून सर्व बघायला भेटतात. हे बघा, अरे इथं डब्बाच खोललेला आहे आखा. ही वेल्डिंग चालू आहे आणि हे वेल्डिंगसाठी इकडे इक्विपमेंट म्हणजे प्रॉपर ते सर्व सेटअप पण करून ठेवतात, कारण की जेणेकरून त्यांना सुद्धा लावायला नको. सर्व कॅरी करतात, जेवढे पण हेल्मेट्स वगैरे असतील, जॅकेट्स वगैरे असतात या साईडला. हे बघा इकडे सर्व.
तो झाला. बघा या साईडला आपल्याला पेंटिंग बघायला भेटतं, ते ट्रेनची जी पेंटिंग्स होतात या साईडला बघा इकडं कलर मध्ये प्रॉपर रॅशेस वगैरे असतात आणि हे दोन कलर मध्ये असतात. हे कलर का असतात ते तुम्ही आता कमेंट मध्ये टाका की रेड डब्बा, ब्लू, ब्राऊन, बघा हा कलरचा. आणि हा रेल्वेचा कलर बोलला का भाई ओरिजिनल कलर, हे तुम्हाला होळीला जर रांग अंगावर लागला ना तुमच्या तर कामच भारी होईल. आणि प्रॉपर आपल्याला सर्व नवीन जी ट्रेन बघायला भेटते तर हेच माटुंगा वर्कशॉप मधून बघायला भेटते. आणि हा पूर्ण मोठा आहे, खूप म्हणजे खूप मोठा आहे. इकडून या साईडून बघा ना, तुम्ही जिथे बघणार फक्त तुम्हाला ट्रेन्स आणि ट्रेन्सच बघायला भेटतील. या साईडला पण खोलून ठेवलेले जे वायरिंग आणि इलेक्ट्रिकची कामं असतात ए सी वगैरेची, ते सर्व आपल्याला इकडून खालून बघायला भेटतात. हे बघा हे सॉकअप्शर आहेत, हे ट्रेनचे सॉकअप्शर आहेत, जसे आपल्या फोर व्हीलरला असतात तसे ट्रेनचे सॉकअप्शर्स आहेत. आणि का हेवी मटेरियलनी बनवलेले आहेत बघा प्रॉपर, जो आपण आज खालून बघतोय. बघा या साईडला सर्व ज्याच्यावरती प्रॉपर आपली ट्रेन चालते, हे बघा हे सॉकअप्शर आहेत, हे ट्रेनचे सॉकअप्शर आहेत, हे छोटे छोटे सॉकअप्शर्स आहेत. आणि हे टायर्स बघा भाई ट्रेनचे, याला धार बघा, तुम्हाला दाखवतो ना, लोक जातात ना जीव देतात ना जीव त्यांना बघा हे या टायरामुळे लोकांचा जीव जातो भाई, या टायरामुळे लोकांचा जीव जातो. आणि त्याला आता पेंटिंग्स वगैरे केलेले आहेत. हे जो खालचा भाग आहे हा ट्रेनचा पूर्ण खालचा भाग आहे जो आपल्याला आता बघायला भेटतोय. बघा या साईडला बघू शकता, हा पूर्णपणे हे चाक आहेत आणि हा ट्रेनचा खालचा भाग आहे, त्याला आता केलेले पेंटिंग. आणि वरती क्रेन ऑपरेटर बसलेला आहे, कारण की हे एवढे हेवी हेवी सर्व असतात ना लोखंड, जे तुम्हाला प्रॉपर इथून उचलून याला फिटिंग करण्यासाठी असतात. आणि बघा हे सर्व मॅन्युअल कामं होतो. जरी आपला देश आणि समाज पुढे गेला असेल बऱ्याचशा गोष्टीमध्ये, पण हे सर्व रेल्वेचे अजून पण कामं मॅन्युअल करावं लागतात. मशीनचा उपयोग होतो, पण बाकीची ही जेवढे पण कामं आहेत वेल्डिंग वगैरे झाला तर ते मॅन्युअलच करावं लागतं. आणि तुम्हाला सांगितलं ना, जेवढं तुम्ही बघणार ना तेवढं या कारशेडमध्ये बघण्यासारखं आहे. आणि इकडे लोखंडची भरमार आहे भाई, लोकांची पण भरमार आहे आणि लोखंडची पण भरमार आहे इकडे पूर्ण पूर्ण या साईडला. आणि जास्त करून गॅस कटरची कामं इथं जास्त होतात. या वर्कशॉपमध्ये पूर्ण तुम्हाला लोकल जी म्हणजे आपली मुंबईची जान आहे, मुंबईची शान आपण बोलतो ना, मुंबई मेरी जान, तीच ती धावणारी लोकल, त्याचा काम चालू होतं. आणि सध्या हे बघा हे जे डोरवर कामं चालू आहेत ना, हे लोक ट्रॅव्हल करतायत, थुकतात नाही डब्याने, ते सर्व कलरचं कामं चालू होते बघा या साईडला. आणि वेल्डिंग पण चालू आहे, कारण की पॉलिश करतात आणि त्याच्यानंतर प्रॉपर. आणि इथं आपल्याला बघायला वाटतं जय माता दीचं मंदिर, थोडा जोर से बोलो जय माता दी. खूप सुंदर असं मंदिर बनवलेलं आहे, कारण की आपण सनातन धर्मामध्ये राहतो आणि सनातन धर्मामध्ये राहिल्याच्या नंतर आपल्याला आपले जेवढी पण कामं असतात तिकडे देवधर्माची फोटोज, व्हिडिओ, फोटोज आणि मंदिर वगैरे सर्व बघायला भेटतात. हे बघा इकडे आहेत महाराजांचा किती सुंदर अशी पेंटिंग काढलेली आहे हाताने, त्याला स्केचेस बोलतात, आपण स्केच बोलू शकतो. आणि हे बघा हे पूर्ण सेंट्रल रेल्वे इकडे सर्व या ए, इकडे सेंट्रल रेल्वेचीच होतात ना कामं, वेस्टर्नची नाही ना?
वेस्टर्नची पण का? वेस्टर्नची पण रेल्वे म्हणजे जी जे पण आहे दोन्ही तिन्ही हार्बर आणि सेंट्रल आणि वेस्टर्न हे तिन्ही कामं इकडे सर्व आपल्याला बघायला भेटतात. आणि तुम्हाला आतमधून आज वर्कशॉप बघतोय, खूप भारी आहे वाटतंय, एकदम मस्त. जाऊया थोडंसं आपण अजून काय पुढं बघायला. बघा या साईडला कलरचे डबे ठेवलेले जे आपल्याला लोकल्स मध्ये बघायला भेटतात, लोकलच्या डब्यावरती बघायला भेटतात. आणि इथे चालू आहे पॉलिशिंगचं काम. हे बघा या साईडला चालू आहे पॉलिशिंगचं काम. आणि थोड्या जेव्हा हा दिवसामध्ये पूर्ण ट्रेन रेडी होईल, मग पॉलिश करून आपल्या मुंबईच्या म्हणजेच आपल्या नगरीमध्ये धावेली. आणि बोललं तर आपले शक्ती लोकांसाठी, म्हणजे शक्ती कोण म्हटलं महिलांसाठी हा डब्बा आहे प्रवास, जो आता पॉलिशिंगचं काम चालू आहे. आणि पॉलिश नंतर पेंटिंग. सो अर्थ हे पूर्ण आतमधला हा लोकलचा डब्बा बघायला भेटेल. आणि ऑक्सिजनचे बाटले नाही आहेत, हे गॅस कटर आहेत. जे तुम्ही गॅस कटर बघतात ना गॅस वेल्डिंगच्या टायमाला, ते सर्व हे बाटला याच्यामधले गॅस यूज करायला सर्व वापरायला घेतात. आणि तिकडे मोठे मोठे क्रेन्स आहेत. हे क्रेन्स बोलले ना का इकडे खूप सारे क्रेन्स बघायला भेटतात, कारण की हे लोखंड वगैरे जे असतात ना खूप हेवी असतात, त्यांना उचलण्यासाठी इथं एकूण एक तुम्हाला क्रेन्स वगैरे पण, आणि प्रत्येक फ्लोअरला सुद्धा तुम्हाला हे ऑटो किंवा मॅन्युअली क्रेन्स सुद्धा बघायला भेटतात. चला भाई, रेल्वेचा भंगार मार्केट बघायला आलो आम्ही. रेल्वेचा भंगार म्हणजे जेवढं पण स्क्रॅप असतो सर्व रेल्वेचा याच्यामध्ये असतो, हा पूर्ण स्क्रॅप याच्यामध्ये असतो. आणि जेवढं पण तुम्ही बघता, आणि हे भंगार ना फक्त नावाला भंगार आहे, याची किंमत खूप जास्त आहे, कारण की रेल्वेचं प्रोडक्ट तुम्हाला माहिती आहे किती महाग असतात. आणि याची सुद्धा निलामी वगैरे किंवा काय असेल त्यांचं कॉन्ट्रॅक्ट बेसवरती सर्व घेऊन जात असेल. इकडे लोडिंग चालू आहे, वेगळे प्रत्येक सेक्शन बनवून ठेवलेत, म्हणजे जे पण भंगार कुठला वेस्टेज असेल त्या सेक्शनमध्ये वेस्टेज टाकायचा, म्हणजे न्यायला जे पण काय ते प्रॉपर पडतं. ठीक आहे, इथे सर्व पत्रे, डस्टबिन, हे एसीच आहे, हे एसी मध्ये एसीचा आहे, फिल्टर आहे, तो एसीचा फिल्टर आहे. आणि या साईडला समोर पण बघू शकता, हे रेल्वेचे जे आपण खालचा मगाशी बघितला पार्ट्स आहे, त्याच्यावरती रेल्वेचे ट्राय गोल टायर असतात, तो पण एक खालचा पूर्ण साचा असतो बॅन केलेला, आणि बराचसा मोठा आहे हा पूर्ण स्पेस पाहू शकता तुम्ही, खूप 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 म्हणजे खूप मोठा आहे.
इथून वेस्टर्न रेल्वेचा हा ते लगेच वेस्टर्न
या साईडून वेस्टर्न रेल्वे म्हणजे त्या साईडून लगेच वेस्टर्न रेल्वेचा ट्रॅक पण दिसतोय बघा तुम्हाला त्या साईडला, तर वेस्टर्न रेल्वेचा त्या साईडला जायला आहे.
हा
म्हणजे माटुंगा वर्कशॉप आहे छोटा, साधा सुद्धा छोटा नाही, जाम मोठा आहे. हे बघा इथं जुनी रेलगाड्या आपल्याला बघायला भेटतात.
याची माथेरान.
इथं माथेरान, अच्छा हा, हा, हे बघ नेरळ माथेरानचा, हे बघा आता नेरळ माथेरान तर बंद आहे, पण याची गाडी नक्की आपल्याला बघायला या साईडला भेटते बघा नेरळ माथेरान. आणि हे पूर्ण छोटे छोटे बोगी आहेत जे ना नेरळ माथेरान, आणि त्याच्याबद्दल इथे ह्याच्यावरती ते कोयला वगैरे घेऊन जाऊ शकतात, ते सर्व आहे म्हणजे इकडं. आणि हा प्रशिक्षण केंद्र आहे, म्हणजे याला जिकडं जेव्हा पण नवीन कोण जॉईनिंग होतो रेल्वेमध्ये त्याचे सर्व इथं ट्रेनिंग सेंटर आहे या साईडला. आणि समोर बघा, तुम्हाला सांगितलं ना, मंदिरं लागतच असतात, दत्तात्रयाचं मंदिर आहे. आणि आम्ही मस्त गाडीवर फिरतोय आणि गाडीवर फिरून प्रॉपर सर्व, कारण की भाई चालत कंटाळा आला. चालत म्हणजे ना जाम मोठा आहे, एवढा मोठा आहे ना चालत माणूस नाही जाऊ शकत. बघा इथं मगाशी आपण गेलेलो सीट कव्हरचा जो कारखाना आहे ते आपण मगाशी बघितला. हा तो सीट कव्हरचा कारखाना आहे आणि इकडचं सर्व आपण मगाशी बघितलं. आणि पुढच्या आता भागात चाललोय आपण. आपण ज्या गाडीवरती फिरतोय ना त्या गाडी हे बघा इथे सर्व चार्जिंगला आहे, म्हणजे हे गाडी चार्जिंग स्टेशनवरती आहेत. आणि हे बघा इथे रिव्हर्स मोड आहे, लगेच रिव्हर्स, लगेच आपली गाडी चालली रिव्हर्सला भाई, रिव्हर्स. आणि या साईडला सर्व चार्जिंग स्टेशन आहे, म्हणजे या गाडी पूर्ण चार्जिंग वरती आहे. हे बघा इकडे चार्जिंग लागतात. आणि हे जस्ट मला समजलंय ही मर्सडीजची, पण हे कशासाठी यूज होते, याचा काय होतं यूज?
फोरक्लिफ्ट आणि मर्सडीज आहे. ती अख्खा डबा बोगी खेचली जाते इथे.
हा एवढा अच्छा ट्रेन अख्खी खेचते ती.
इथून बोगी
मर्सडीजची साडेचार करोडाची कार आहे भाई.
त्याच्यावरती उभं जाते ट्रेनवरती.
कार नाही याला चालते पण ट्रॅकवर पण चालते तिथे बघा, तिकडे त्याचे चाक आहेत, म्हणजे ते ट्रॅक वरती पण चालते भाई.
हा, हे ट्रॅकवर
साडेचार करोड रुपयाची मशीन आहे भाई इकडं रेल्वेमध्ये. खाऊ आहे का बघा, साडेचार करोड.
साडेचार करोडाची नाही, अजून तिला
जास्त पण असेल, अजून बरेचशा माग माग आहेत,
साडेचार अजून त्या मस्त अजून
माग माग आहेत ना. पण ही साडेचार करोडाची कार आहे, कार म्हणजे ती खेचणारी कार मर्सडीजची, ती पण भाई पॉवरफुल आहे, पॉवरफुल ब्रेक. हे भाई इकडं हे सर्व व्हील्स आहेत रेल्वेच्या, जे आपण व्हील्स बघतो त्याला फिनिशिंग काम केलं जातं या साईडला. हा पूर्ण फिनिशिंग काम केलं जातं या साईडला. बघा सर्व इकडे तुम्हाला ना रेल्वेचा प्रॉपर आहे बघा, इकडं बघा हे सर्व फिनिशिंग काम केलेलं जातं इकडं आतमध्ये. आणि हे सर्व मशनी आहेत तिकडं, इकडचे ह्या पण मशनी आहेत, इकडं पण मशनी आहेत. आणि हे पूर्ण वरती करून मग इथे सर्व फिटिंग होतं प्रॉपर या साईडला.
त्या मशनी होत्या पण त्या आता बंद.
आणि त्या मशीन आता बंद आहेत कारण की वेळ झालेली आहे जेवणाची आणि बाकीची लोक सर्व जेवायला गेलेत, मशीनी बंद आहेत. नाहीतर मी नक्की तुम्हाला दाखवलं असतं सर्व की इथं प्रॉपर कसलं आणि कसं काय कामं चालू असतात. पण आता आपण एवढा बघितलं तरी हे बघण्यासारखं खूप आहे आतमध्ये. आणि हे बघा ना इथं ट्रॅक्स वगैरे लागलेले आहेत सर्व, जाम जाम भारी, म्हणजे एकदम बघण्यासारखं आहे. आणि ही कमीत कमी किती बरेचसे एकरमध्ये बनवलेलं आहे, खूप मोठा आहे, खूप म्हणजे खूप मोठा. हे बघा इथं आलं स्क्रू कॅम्पलिंग सेक्शन मध्ये. आपण फक्त नाव बघून आणि वाचून आणि बघू शकतो, पण हे काय रिलेटेड आहे, जे लोक रेल्वेतले आहेत त्यांना प्रॉपर या गोष्टींची माहिती आहे. बघा ना अजून कामं चालू आहेत, तुम्ही विचार करा केवढी मोठी मोठी आहे.
सेकंड शिफ्ट वाले
हे सेकंड शिप वाले आहेत का? हे सेकंड शिप वाले आहेत. ते बघा इकडं, हे बघा इकडं चालू आहे सर्व, इकडं प्रॉपर पाहू शकता.
सेकंड थर्ड शिफ्ट.
हे बघा हे चालू आहे रेल्वेचा जो खालचा पोर्शन आहे त्याच्यावरती काम चालू आहे, खालच्या पोर्शन वरती काम चालू आहे या साईडला बघू शकता तुम्ही. आणि इकडं पेंटिंग करून रेडी ठेवलेलं आहे, ऑइलिंग वगैरे मशिनरी वगैरे सर्व करून रेडी ठेवलेलं आहे. बघा इकडं पण चालू आहे. इकडं म्हणजे प्रॉपर एका एक टायरला जेवढी फिनिशिंग असते प्रॉपर काय काय गोष्टी सर्व बघून करतात आणि तिथे थोडंसं सर्व्हिसिंग करतात ते मला असं वाटतंय बघा त्या साईडला. आणि त्याला इलेक्ट्रिक वेनी उचललेलं आहे बघा, हे बघा असं उचललेलं आहे म्हणून झाले सर्व्हिसिंग झालं. तर हा पूर्ण पोर्शन होता या पार्टचा आणि समोरचा भाग पण आता आपण दुसरीकडे जाऊया. बाई रेल्वेची चाका, रेल्वेची चाका नुसता तुम्हाला कारखाना कसला आहे, नुसता माटुंगा वर्कशॉप नुसताच नाव नाही बाई. इथे बघा आता मला असं वाटतं उन्हात सुकायला ठेवलं वाटतं. <laughs> ग्रीशिंग केलेलं आहे त्यांना आणि ग्रीशिंग केल्याच्या नंतर सर्व इकडे उन्हात सुकायला ठेवलं. नुसता ट्रेन, नुसता train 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 train. आज पूर्ण तुम्हाला आजचा दिवस, आजचा ब्लॉग मध्ये तुम्हाला फक्त माटुंगा वर्कशॉप कसा आहे, काय काय गोष्टी आहेत सर्व त्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. हे बघा इथं एक शिक आता आलो आपण, पेंटिंगची कामं पण पूर्ण झालेली आहेत. नवीन कोरी ट्रेन दिसते बघा, नवीन कोरी दिसते. पेंटिंग सीटची नावं, स्लीपर आहे का एसी आहे, थर्ड एसी आहे, फर्स्ट एसी आहे, प्रॉपर सर्व. आणि इकडे अजून कामं चालू आहेत. हे म्हणजे हमसफर एक्सप्रेस आहे बघा, या साईडला त्या बोगीचं काम चालू आहे आणि या साईडला थर्ड एसी आणि त्याच्या ठीक बाजूला तुम्हाला प- पुढे सेकंड एसी आणि फर्स्ट एसी असं कॅम्पिंग असतात आतमध्ये पूर्ण. आणि हे पेंट्री यान आहे, जो ट्रेनमध्ये आपण असतो ना pantry, I R C T सीचे असतात, तिकडे जेवण वगैरे बनवतात, त्याचा पेंट्री यान आहे तो असा पूर्ण. बघा हा ऑफिस आहे पूर्ण तुम्हाला जो वर्कशॉप माटुंगा वर्कशॉपचा, आणि खूप मोठा ऑफिस आहे. हा एंट्री पॉईंट आहे तिथून आणि सा जातात आतमध्ये आणि समोर साहेब लोक असतात, त्यांची नावं आहेत, जिकडचे मेन साहेब लोक आहेत तशी सर्व नावं आहेत. आणि समोर आपल्याला रोड बघायला भेटतो जो बाहेरच्या साईडला, आणि हे एंट्री पॉईंट आहे आणि ही पूर्ण बिल्डिंग आहे. बघा हा तुम्हाला जो आतमधला दिसतोय ना पूर्ण बघायला, हे सर्व आतमधला वर्कशॉप आहे.
ये नवीन बिल्डिंग, नवीन बिल्डिंग, नवीन बिल्डिंग.
म्हणजे एवढा फुटामध्ये बनवलेला आहे बघा, एवढा म्हणजे वरतून सर्व लाईनअप आहेत.
चाललो आता
इकडे या साईडला एक दोन तीन चार पाच सहा असे सर्व लाईनअप आहेत, हे पूर्ण लाईनअप आहेत.
जा ना, मी आलो.
आणि इकडं बघण्यासाठी बघा इथे जे आपण आपण जा बघतोय ना मगापासून, इथे छोटे छोटे कॅबिन्स आहेत, कॅबिन्स बनवलेले आहेत. म्हणजे हे पूर्ण स्ट्रक्चर आहे एक आर्टिफिशियल बनवलेला, जो आपण आता आतमध्ये फिरत होतो ना, हा पूर्ण पूर्ण म्हणजे एवढ्या एरियामध्ये प्रॉपर बनवून ठेवलेला आहे. कारण की इकडे कधी कधी साहेब वगैरे येतात तर त्यांना इकडून पण समजायला पाहिजे का कुठला यार्ड, कुठलं कंपनी, कुठला वर्कशॉप, कुठून कुठं कसा काय सर्व आहे. सो हे आणि जेव्हा सर्व कामं होतात ना, पूर्ण कामं झाल्याच्या नंतर या लाईनीवरून ट्रेन सर्व बाहेर पडतात सी एस टी आणि चर्चगेटच्या रूटला. आणि हा जो आपण आतमधला आहे ना सर्व पूर्ण मोठा ऑफिस आहे. आपण आता निघूया, कारण की ऑफिस हा साहेब लोकांचा आहे, इथे जास्त काही एंट्री वगैरे नसते. आता निघतोय, माहिती आहे व्हिडिओ थोडी मोठीशी झाली आहे, पण इथपर्यंत बघितला तर खरोखर खूप भारी आहे. तुम्हाला माटुंगा वर्कशॉप तर बघायलाच भेटलं आणि बरेचसा बघितला, खूप भारी वाटला, कारण की नवीन काहीतरी बघायला भेटलं. आणि हा होता माटुंगा वर्कशॉप. असे आपल्या भारतामध्ये बरेचसे वर्कशॉप आहेत, पण हा आपल्या महाराष्ट्राचा मुंबईचा मोठा वर्कशॉप आहे. आणि आप- आपण निघतो आता.
हे इथे नाही शकू.
चलो बाय. कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि बाकीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
पाय दुखायला लागले ना.
चलो बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.